20 फेब्रुवारी 2024ला जिल्हा अधीक्षक कार्यालयासमोर आज आम्ही जिल्हा अधीक्षक साहेबांना पांढुर्णा पातूर तालुक्यातील सर्व गावकरी मंडळी आज जिल्हा अधीक्षक यांची भेट घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आज जमा झालो आणि SP साहेबांची आम्ही भेट घेऊन आम्हाला सोमवारपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कमानीसाठी जो आम्ही लढा उभारला, त्या लढ्यासाठी आम्हाला सोमवारपर्यंत आम्हाला वेळ दिला. आम्ही आज सर्व गावकरी आज आम्ही भेटून आम्ही आमचे प्रश्न पुन्हा त्या ठिकाणी आम्ही मांडले आणि आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कमानीसाठी दोन भीमसैनिकांनी या ठिकाणी, याच ठिकाणी आत्मदहन करण्यासाठी विष घेतले. हे गोष्ट आज महाराष्ट्रभर याचा मोठा संताप महाराष्ट्रभर झाला, या घटनेचा निषेध महाराष्ट्रभर झाला आणि म्हणून त्या घटनेसाठी आज आम्ही जिल्हा अधीक्षक साहेबांची भेट घेतली. आम्ही माननीय जिल्हा अधीक्षक साहेबांना हेच विनंती करतो की तात्काळ सोमवारपर्यंत या घटनेत तुम्ही तुमचा निर्णय घेऊन त्याचा निकाल लावण्याचं काम करावे, अन्यथा हा मुद्दा पुन्हा आम्ही तीव्र करू, हाच आम्ही इशारा देतो. आणि जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान त्या गावात लागीन नाही, तोपर्यंत हा भीम सैनिक शांत बसणार नाही, हा सुद्धा आम्ही इशारा देतो. आज दोन भीमसैनिकांनी त्या ठिकाणी विष प्राशन केले. यानंतर त्या गावामध्ये कोणताही भीमसैनिक कधीही काही घटना आणि कुठलाही काही परिस्थिती निर्माण होऊ शकते, कोणीही आत्मदहन त्या ठिकाणी करू शकते, अशी परिस्थिती पांढुर्णा पातूर तालुक्यामध्ये निर्माण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आज हे भीमसैनिक आत्महत्या सुद्धा करतील, हाच आम्ही इशारा देतो. आणि तात्काळ त्या गावामध्ये पुन्हा कमान लागली पाहिजेत, हेच आम्ही मागणी करतो. आणि सर्व महाराष्ट्रातील भीमसैनिकांना आम्ही आवाहन करतो की हा लढा आता तीव्र मजबूत करा आणि निळा झेंडा घेऊन जय भीम नारा बुलंद करून रस्त्यावर उतरा. हा लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लढा आहे, त्या ठिकाणी कमान निर्माण झालीच पाहिजेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नावाचा झेंडा त्या ठिकाणी गाडलाच गेला पाहिजे, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. जय भीम.
20 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला येथे रिपब्लिकन सेना व सम्राट अशोक सेनेचे पदाधिकारी यांनी पोलीस अधीक्षक यांना भेटण्यासाठी गेले. विषय पातूर तालुक्यातील पांढुर्णा या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान प्रवेशद्वार पोलीस खात्यातील काही जातीवादी पोलिसांनी पाडली होती. यासाठी मोठा मोर्चा अकोल्यात काढण्यात आला होता. 4 दिवसांपूर्वी याच कमान प्रवेशद्वारासाठी दोन भीमसैनिकांनी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आत्महत्या करण्यासाठी विष प्राशन केले होते. कमानीसाठी आत्महत्या सुद्धा करण्याची परिस्थिती आली. त्यामध्ये ते दोन्ही भीमसैनिक बचावले. त्यांची प्रकृती अतिशय गंभीर होती. धार्मिक विषयांमध्ये कधी काहीही होऊ शकते याचा अंदाज नाही. म्हणून रिपब्लिकन सेना व सम्राट अशोक सेनेचे पदाधिकारी पुन्हा अकोला पोलीस जिल्हा अधीक्षक कार्यालयात गेले आणि तेथे त्यांनी त्यांची भूमिका मांडली असता सोमवारपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या कमानीविषयी आम्ही भूमिका घेऊ असे पोलीस खात्यातील वरिष्ठांनी आश्वासन त्यांना दिले. रिपब्लिकन सेना व सम्राट अशोक सेनेने मागणी केली की पुन्हा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाची कमान निर्माण झालीच पाहिजे, अन्यथा पुन्हा काय अनर्थ घडेल व त्या कमानीसाठी कोण काय करेल हे सांगता येत नाही. म्हणून तात्काळ हे प्रकरण गांभीर्याने घेऊन पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान निर्माण झालीच पाहिजे, कारण हा प्रश्न आता राज्यव्यापी बनला आहे. यावेळी आम्हाला बलिदान देण्याची जरी वेळ आली तरी आम्ही बलिदान देऊ, पण कमान त्या ठिकाणी पुन्हा झालीच पाहिजे असा इशारा सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य आकाश दादा सिरसाट यांनी दिला आहे.